नमस्कार मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर सध्या तुफान फॉर्ममध्ये आहे. घाटावर लगातार चार मैदानात चार गुलाल घेतले. त्याच्यानंतर उत्तर कराड केसरीचा पाचवा मैदान असणार आहे. मित्रांनो, उत्तर कराड केसरी मैदानासाठी आपला भारत केसरी मथुर आज मुंबईवरून घाटावर रवाना होणार आहे. आज आपला मथुर रात्रीच मुंबईवरून निघणार आहे आणि रात्री रवाना होणार आहे. म्हणजेच उद्या बावीस तारखेला एक दिवस घाटावर आपल्या मथुरला आराम मिळेल आणि तेवीस तारखेसाठी आपला मथुर सज्ज होणार, फ्रेश राहणार. तुम्हाला तर माहितीच आहे आपला भारत केसरी मथुरचा पायरा कोण आहे, तर पायरा आहे लखन. लखन आणि मथुर ही जोडी उत्तर कराड केसरी मैदानासाठी शंभर टक्के पालताना दिसणार आहे. मित्रांनो, हे उत्तर कराड केसरी मैदान प्रथम क्रमांक तीन लाख, द्वितीय दोन लाख अशी मित्रांनो मोठी बक्षीस आहेत. या मैदानासाठी आपला भारत केसरी मथुर सज्ज झालेला आहे लखनसोबत. तर मित्रांनो, बारा तारखेच्या कोरेगाव हिंद केसरी मैदानानंतर तेवीस तारखेच्या उत्तर कराड केसरी मैदानात दहा दिवसाच्या गॅपमध्ये आपला मथुर पळणार आहे. मित्रांनो, मुंबई बिंजोड पिसार्वे येथे मथुर पळणार होता, शर्यतही जमली होती, पण लवकरच अंधार झाल्यामुळे ही बिंजोडची शर्यत होऊ शकली नाही. त्यामुळे मित्रांनो, मथुरला खूपच मोठा गॅप मिळाला आहे दहा दिवसाचा. तर मित्रांनो, शनिवारीच मथुरचा फेरा काढला होता, त्याच्यानंतर आपल्याला आता मथुर उत्तर कराड केसरीमध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, मी ह्यासाठी व्हिडिओ बनवला आहे की आपला भारत केसरी मथुर आज मुंबईवरून रात्रीच निघणार आहे आणि आज रात्रीत मध्यरात्री घाटावर पोहोचणार आहे. म्हणजेच उद्याचे एक दिवस गॅप आणि परवा नक्कीच पळेल. मित्रांनो, आपल्या भारत केसरी मथुरने लगातार चार गुलाल घेतलेले आहेत. पाचवा गुलाल घेईल की नाही तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मला तर वाटतो घेईल, कारण मथुर तुफान फॉर्ममध्ये आहे. धन्यवाद मित्रांनो.